Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ, जय गजानन. नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami चॅनलमध्ये. उद्या आहे होळी आणि होळी हा सण असा असतो की आपल्या दुःख संकटाची त्रासाची आपल्याला त्यातून सुटका मिळवायची असते, त्याची होळी करायची असते. तुमच्या जीवनामध्ये काही आर्थिक प्रॉब्लेम असतील, काही आर्थिक संकटे असतील, म्हणजे पैसे तर येतात पण ते घरामध्ये टिकत नाही, किंवा तुम्ही काही व्यवसाय करताय त्याच्यामध्ये तुम्हाला यश नाही, तुम्ही खूप काबाड कष्ट करताय पण त्याच्यामध्ये तुम्हाला यश येत नाही आणि आपल्याकडून अनेक जण खूप कामं करून घेतात पण आपल्याला जसं परतफेड हवी आहे तशी मिळत नाही. हे सर्व गोष्टी म्हणजे फायनान्शियली तुमचे काही प्रॉब्लेम असतील तर या सर्वांवरती मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे, तोच आपल्याला उद्या करायचा आहे. आणि ज्यांच्या घरामध्ये अगदी सुख समृद्धी सर्व काही चाललं आहे त्यांनी सुद्धा हा उपाय नक्की करा, कारण होळी ही वर्षातून एकदाच येते आणि हा उपाय आपल्याला वर्षातून एकदाच करायला मिळतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. तर आता उपाय बघूया काय करायचा आहे. तर उपाय आपल्याला असा करायचा आहे की आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर एक दिवा लावायचा आहे. म्हणजे उद्या होळी आहे आणि होळी हा आपला सण आहे, त्यामुळे आपण सर्वांनी हळदीचं उंबऱ्यावरती लेपन करून घ्यायचं आहे. हळदीचं लेपन झाल्याच्या नंतर त्याच्यावरती आपल्याला गुलाल टाकायचा आहे, म्हणजे हळदीचं लेपन करायचं आहे आणि गुलाल फक्त स्प्रेड करायचा आहे. त्यानंतर आपल्याला दिवा लावायचा आहे. तर दिवा तुम्ही कणकेचा बनवू शकता, कणकेचा बनवला तर खूपच चांगलं, जर कणकेचा नाही बनवला तर साधी तुम्ही पंती देखील घेऊ शकता. आणि तो दिवा आपल्याला उंबऱ्याच्या बाहेर लावायचा आहे आणि तो दिवा आपल्याला सकाळीच लावून घ्यायचा आहे, म्हणजे असं नाही की दुपारी 12-1च्या नंतर लावायचा आहे, सकाळीच आपल्याला 8, 9, 10 पर्यंत तो दिवा लावून घ्यायचा आहे. आणि तो दिवा आपल्याला दुमुखी लावायचा आहे, म्हणजे दोन्हीकडून त्याची वात असली पाहिजे. एक लांब वात करून घ्यायची आहे आणि तो दिवा आपल्याला सरळ लावायचा, म्हणजे समोरून लावायचा, त्यानंतर पाठीमागून देखील ती वात लावायची आहे आणि मधली जी वात आहे ती आपली तेलामध्ये डुबलेली पाहिजे. तर अशा प्रकारे आपल्याला दुमुखी दिवा लावायचा आहे. आपल्याला उत्तर दक्षिण दिवा लावायचा नाही, दक्षिणेकडे तोंड आलं नाही पाहिजे, पूर्व पश्चिमच आपण तो दिवा लावून घ्यायचा आहे. आणि तो दिवा लावल्याच्या नंतर आपल्याला लक्ष ठेवायचं आहे की तो दिवा हा जळत राहिला पाहिजे, म्हणजे हवा आहे हवेने विझला नाही पाहिजे. जर विझला तर तुम्ही तो दिवा तसाच ठेवायचा आहे आणि संध्याकाळी तो दिवा तुम्हाला होळीमध्ये विसर्जित करायचा आहे. तो दिवा तुम्ही लावाल तेव्हा दिव्यामध्ये तुम्हाला काळे उडीद टाकायचे आहे, म्हणजे तेलामध्ये तुम्हाला 11 काळे उडीद टाकायचे आहे. आणि दिवा आपल्याला आपण जेव्हा घराच्या बाहेर पडू तेव्हा डाव्या हाताने आणि जेव्हा आपण घरामध्ये येतो म्हणजे घरामध्ये आपण एंट्री होतो ती आपली उजवी साईड असते, तिथे आपल्याला तो दिवा ठेवायचा आहे. आपण घराच्या बाहेर जाताना डाव्या साईडला आणि घरामध्ये येताना उजव्या साईडला अशा ठिकाणी आपल्याला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा लावल्याच्या नंतर आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझे जे काही संकट असतील, जे काही दुःख असतील, जे आर्थिक अडचणी असतील त्या सर्व दूर होऊ दे, माझ्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर होऊ दे, जी काही अलक्ष्मी असेल ते दूर होऊ दे. अशा प्रकारे तुम्हाला प्रार्थना करायची आहे दिव्याला. आणि तो दिवा तुम्हाला संध्याकाळी म्हणजे जो तुम्ही कणकेचा लावला असेल, पंती लावली असेल, तो दिवा तुम्हाला होळीमध्ये विसर्जित करायचा आहे. त्यातले जे काही काळे उडीद वगैरे जे काही असेल ते सर्व तुम्हाला होळीमध्ये विसर्जित करायचं आहे. या प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणजे कधी कधी असं होतं, अनेक ठिकाणी असं होते की एखाद्याचा पगार खूप कमी असतो पण त्यांचं आयुष्य खूप सुखासमाधानात चाललं असते आणि एखाद्याचं खूप चांगलं असते परंतु पैसे हे टिकत नाहीत. शेवटी मंथ एंड जेव्हा असतो, शेवटी जेव्हा महिना संपत संपत येतो त्यावेळी खूप अडचणी तयार होतात, पैशासंबंधी अडचणी तयार होतात. तर हा उपाय अतिशय चांगला आहे अशा लोकांच्यासाठी, त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. तर तुम्ही तो दिवा होळीमध्ये टाकल्याच्या नंतर देखील तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातली अलक्ष्मी जाऊ दे, घरातली इडापिडा जाऊ दे, घरामध्ये आर्थिक सुबत्ता राहू दे, अशा प्रकारे तुम्हाला प्रार्थना करायची आहे तुम्ही हा दिवा होळीमध्ये टाकल्याच्या नंतर. आणि अजून एक तुम्हाला सांगते की ज्या घरामध्ये जिथे स्त्रियांचा आदर होतो त्या घरामध्ये नवऱ्याचा शुक्र हा बलवान असतो आणि नवऱ्याचा शुक्र बलवान करण्यामागे फक्त स्त्रीच असते. म्हणजे ज्या घरातली स्त्री सुखी असते, ज्या घरातल्या मुली सुना सुखी असतात त्या घरामध्ये आर्थिक सुबत्ता येते, तिथे कशाचीही बाधा होत नाही. कुणाकुणाच्या घरामध्ये खूप देवपूजा करत नाही, पण जिथे स्त्रियांचा आदर होते तिथे त्या घरामध्ये आर्थिक सुबत्ता असते, तिथे माता लक्ष्मीचा चिरकाल वास राहतो. ज्या घरामध्ये स्त्रियांचा आदर होत नाही तिथे माता लक्ष्मी चुकूनही जात नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या घरच्या स्त्रीचा आदर सन्मान करा, बघा माता लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावरती राहील. आणि नवऱ्याचा शुक्र बलवान करण्यामागे फक्त स्त्रीच असते, त्यामुळे स्त्रीने देखील सदैव घरामध्ये आनंदी राहावं, नवऱ्याने देखील तिला आनंदी ठेवावं, घरच्या मंडळीने देखील तिला आनंदी ठेवावं. असं नाही की रोज काहीतरी वस्तू घेऊन दिली, साडी घेऊन दिली म्हणजे सुखी राहते, नाही, शाब्दिक सुख देखील महत्त्वाचं असते. त्यामुळे तुम्ही घरच्या स्त्रियांचा आदर हा करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय गजानन. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.